नमस्कार, जय जवान जय किसान. शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून आता आपण बळीराजासाठी, शिरपूर तालुक्याच्या या बळीराजासाठी शेतकरी संवाद यात्रा घेऊन येत आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून अलीकडच्या काळात आपण अनेक यशस्वी आंदोलनं केले. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी लढा असेल, एस टीच्या पासेससाठीचा लढा असेल, विद्यार्थ्यांचे विविध प्रश्न असतील, असे अनेक प्रश्नांवरती आपण काम करून निवेदनं आंदोलनं करून यशस्वी आंदोलनं पार पाडली. नुकताच आपण एक आठ ते नऊ महिना महिन्यांपासून अनधिकृत टोल वसुलीच्या विरोधात एक मोठी लढाई लढत आहोत. यात आपण नक्कीच बघत आहात की कशा पद्धतीने आपण गेल्या सहा आठ महिन्यापासून या एवढ्या मोठ्या बलशाही टोल आणि कोट्यवधी रुपयांची कंपनी असलेल्याच्या विरोधात संघर्ष करतोय. तो संघर्ष आजही सुरू आहे. पत्रव्यवहाराच्या माध्यमातून, कायदेशीर प्रक्रियेच्या माध्यमातून तो लढा आमचा सुरूच राहणार आहे आणि तो आजही, कालही आणि उद्याही जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत तो अनधिकृत टोलचा विषय सुरूच राहणार आहे. अनेक कार्यकर्त्यांनी आणि अनेक हितचिंतकांनी जे आमच्यासोबत या सगळ्या प्रक्रियेमध्ये होते किंवा आपणही होतो, अनेकांनी सांगितलं की आता आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. शेतकऱ्यांना विविध समस्या आहेत. अनेक ठिकाणी आपण जर का बघितलं त्या बाबतीत शिरपूरचा शेतकरी हा जरी पाण्याने सुजलाम सुफलाम असला तरी मूलभूत समस्यांपासून अनेक त्याला मूलभूत समस्या आहेत आणि अनेक मूलभूत सुविधांपासून तो वंचित आहे. तर आम्ही ठरवलं की आपण आता ज्या समस्या ज्या प्रांत स्तरावरती, जिल्हा स्तरावरती, जिल्हा अधिकारी किंवा यांच्या हद्दीतल्या समस्या आहेत, ज्या स्थानिक स्तरावरती आपण पाठपुरावा करून काहीतरी करून आपण त्या समस्येचं निवारण करू शकतो, अशा समस्यांवरती आता आपण काम केलं पाहिजे. यासाठी आम्ही असं योजिलं आहे की शेतकरी संवाद यात्रा येत्या दोन दिवसामध्ये शिरपूर तालुक्यामध्ये सुरू करावी. पंचक्रोशीतले काही गावं घ्यायचे, पश्चिमातले गावं, पूर्वीतले गावं, अशा एक दोन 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 तीन तीन प्रत्येक पंचक्रोशीतल्या गावांमध्ये जायचं. तिथं पाच दहा पंधरा शेतकऱ्यांचं एकत्रीकरण ठेवायचं. मग ते शेतीच्या बांधावर असेल किंवा कोणाच्या घरी सामाजिक ठिकाणी असेल. आणि असे पाच सहा दिवस ही शेतकरी संवाद यात्रा करून ज्या मूलभूत समस्या शेतकऱ्यांच्या आलेल्या आहेत, ज्या तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती निवारण होऊ शकतात, अशांचा अभ्यास करायचा आणि त्यांचं निवेदनाच्या माध्यमातून, मग पत्रव्यवहाराच्या माध्यमातून, गरज पडली तर आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी हा लढा द्यायचा आणि स्थानिक शेतकऱ्यांना समस्यांपासून समस्यांचं निवारण कसं करता येईल या हेतूने आपण ही शेतकरी संवाद यात्रा सुरू करणार आहोत. ही शेतकरी संवाद यात्रा कशी सुरू करायची, काय नियोजन करायचं, आपल्याला जर का काही याच्यामध्ये अनुभव असेल किंवा आपण जर काही हितचिंतक म्हणून या आपल्या संघटनेचा तुम्ही भूमिपुत्र म्हणून आणि या सगळ्या गोष्टींचा सामाजिक चळवळीतील व्यक्ती म्हणून, शिरपूर तालुक्याचे सामान्य नागरिक म्हणून जर काही मार्गदर्शन असेल आमच्यासाठी, जर तुम्हाला काही संवाद असेल तर नक्कीच तुम्ही आमचा संपर्क क्रमांक दिलेला आहे. इंस्टाग्राम, फेसबुकवरती आमचे पेजेस आहे, व्हॉट्सॲपवरती पेजेस आहे. नक्की आम्हाला कळवा की आपण या शेतकरी संवाद यात्रामध्ये कसं केलं पाहिजे, नेमकं काय नियोजन केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या गावामध्ये आम्ही येऊ शकतो का, आपल्या गावामध्ये आपण ही शेतकरी संवाद यात्रा करू शकतो का, पाच दहा शेतकऱ्यांना एकत्रीकरण करून आपण हे विषय घेऊ शकतो का? कारण की आपल्याला माहिती आहे शिरपूर फर्स्टने गेल्या अनेक दो, गेल्या दीड दोन वर्षापासून आंदोलनांची मालिका गेली आणि आपण अनेक प्रश्न मार्गी लावले. म्हणून आता लढाई आहे या तालुक्याच्या बळीराजाला समृद्धीकडे नेण्याची, या तालुक्याच्या बळीराजाला समस्यापासून दूर नेण्याची. म्हणून आपल्या गावात करू शकतो का, आपल्या खेड्यात करू शकतो का, पंचक्रोशीत करू शकतो का, असं काही असेल आपण नियोजन करू शकत असाल तर नक्कीच कळवा. आपण नक्की भेटूयात शेतकरी संवाद यात्रेच्या माध्यमातून. काही मेसेज असेल, काही मार्गदर्शन असेल तर नक्की कळवा. धन्यवाद.